वसमत येथे जनसन्मान यात्रा येत्या 28 ऑगस्ट 2024ला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या संदर्भात आज आमदार राजूभैया नवघरे यांनी मयूर मंगल कार्यालय येथे बैठक घेतली. या बैठकीला हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचे दिसून आले. या जनसन्मान यात्रेसाठी वसमत विधानसभेतून सर्व नागरिक व महिलांना आवाहन केले आहे की यांनी या जनसन्मान यात्रेनिमित्त कार्यक्रमास उपस्थित राहावे, असे आमदार राजूभैया नवघरे यावेळी बोलताना म्हणाले आहेत. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून विधान परिषद आमदार राजेश विटेकर हे उपस्थित होते.
आदरणीय अजितदादा हे जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी 28 तारखेला आपल्या वसमत शहरामध्ये वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय आमचे मित्र राजूभाई नवघरे यांच्या मतदारसंघात येत आहेत. राज्य सरकारच्या वतीने महायुती सरकारनं घेतलेल्या असे अनेक निर्णय जे मागच्या अधिवेशनामध्ये दादांनी घेतलेले आहेत, महायुती सरकारने घेतलेले आहेत, त्याची योग्य अंमलबजावणी त्या ठिकाणी झालेली आहे आणि जनमानसापर्यंत ह्या सर्व योजना पोहोचाव्यात, जनमानसापर्यंत ह्या सर्व योजनांची माहिती त्या ठिकाणी जावी म्हणून ही जनसन्मान यात्रा जनतेशी संपर्काच्या माध्यमातून, समन्वयाच्या माध्यमातून आणि जनतेच्या सन्मानाच्या माध्यमातून ही जनसन्मान यात्रा या ठिकाणी वसमत शहरामध्ये परवा 28 तारखेला सायंकाळी 5 वाजता या ठिकाणी येणार आहे. अजितदादांची ही जनसन्मान यात्रा ही दादांच्या नेतृत्वाखाली 8 तारखेला उत्तर महाराष्ट्रात पहिला टप्पा, दुसरा टप्पा पश्चिम महाराष्ट्रात आणि आता हा तिसरा टप्पा आपल्या मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. 28 तारखेला सकाळी 11 वाजता अहमदपूर या विधानसभा मतदारसंघामध्ये येणार आहे. तिथून नंतर आपल्या वसमत विधानसभामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बीड आणि नंतर आष्टी असं या यात्रेचं मराठवाड्यातलं हे स्वरूप राहणार आहे.
या सन्मान यात्रेमध्ये
आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब. 4 तारखेला ही यात्रा निघालेली आहे. मी बऱ्याच ठिकाणी या दौऱ्यांमध्ये दादांच्या सोबत होतो, परंतु मी तुम्हाला अत्यंत आनंदाने सांगतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत 2 हप्ते राखी पौर्णिमेच्या 2 दिवस अगोदरच आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. अत्यंत आनंदाचं आणि उत्साहपूर्वक वातावरण या संबंध महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळाले आहे आणि महिलांची अत्यंत भीड आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची उपस्थिती प्रत्येक कार्यक्रमामध्ये जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे.
कार्यकर्ते
विधानसभेची तयारी तर आहेच आहे. 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. 2 महिन्याच्या नंतर होत असलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून तयारीच्या दृष्टीनंही आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आमच्या सर्व माता भगिनींच्या सन्मानासाठी दादांचं आमचा जनसन्मान यात्रेचं स्वरूप आहे, लाभ आणि बळ ह्या सर्व गोष्टींसाठी ही जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी निघालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आमदार आहेत आणि निवडणूक लढवणारे आमदार आणि जी काही आमचे संभाव्य जागा आम्हाला मिळणार आहेत त्या ठिकाणी जनसन्मान यात्रा त्या ठिकाणी जाणार आहे.
यात्रेसंबंधी काय आवाहन करा?
यात्रेसंबंधी माझी सर्व वसमतवासियांना, वसमत विधानसभावासियांना विनंती आहे की 28 तारखेला ही जनसन्मान यात्रा आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपल्या वसमत येथे येत आहे. या यात्रेच्या माध्यमातून माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघातील सर्व मायमाऊलींना, माता भगिनींना, सर्व तरुण मित्रांना, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की या यात्रेमध्ये आपण त्या ठिकाणी यावं आणि आदरणीय अजितदादांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी आपण सर्वांना ऐकू.
Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.